नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुमचे स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनल Spardha Pariksha Margadarshakवर. तर मित्रांनो, या ठिकाणी बघा, 10वी पासवर या ठिकाणी खूप मोठी मेगा भरती जी आहे ती निघालेली आहे. तर या ठिकाणी तुमच्यासाठी आणखीन एक मोठी सुवर्ण संधी जी आहे ती सरकारी नोकरीसाठी उपलब्ध झालेली आहे. आणि बघा, या ठिकाणी फीज देखील खूपच कमी आहे, त्यामुळे हा फॉर्म तुम्ही नक्की भरा. तर बघा, SSC मार्फत म्हणजे स्टाफ सिलेक्शन कमिशन मार्फत ही भरती जी आहे ती या ठिकाणी काढण्यात आलेली आहे. तर या ठिकाणी सर्व काही माहिती आपण जाणून घेणार आहोत, याच्या इम्पॉर्टंट डेट्स काय राहणार आहे, त्यानंतर याची कोणकोणत्या प्रकारच्या या ठिकाणी जागा आहे, कास्ट वाईज वॅकन्सीज किती आहे, त्यानंतर एज्युकेशन क्वालिफिकेशन काय राहणार आहे, या ठिकाणी फिजिकल होणार आहे की नाही, त्यानंतर बघा या ठिकाणी फीज काय राहणार आहे, ॲप्लिकेशनची फीज आणि याचा सिलेबस वगैरे काय राहणार आहे, एक्झाम कधी होणार आहे, संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यापूर्वी तुम्हाला एकच रिक्वेस्ट आहे की तुम्ही चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, कारण की बघा अशाच प्रकारचे इम्पॉर्टंट अपडेट्स तुम्हाला आपल्या चॅनलवर मिळत असते. तर बघा, त्यापूर्वी अशाच प्रकारच्या भरतीसाठी आणि या भरतीसाठी सुद्धा तुम्हाला जर PDF course हवा असेल तर फक्त 200 रुपयामध्ये तुम्हाला आपण या ठिकाणी PDF course जो आहे तो अवेलेबल करून देणार आहोत. आणि प्रत्येक भरतीसाठी हा कोर्स जो आहे तो अतिशय उपयुक्त आणि फायद्याचा आहे. येणाऱ्या प्रत्येक GMC भरती, नगरपरिषद भरती, आरोग्य विभाग भरती, महानगरपालिका भरती आणि जी आता निघालेली आहे SSC GDची भरती, त्यासाठी सुद्धा हा PDF course अतिशय उपयुक्त आहे. फक्त 200 रुपयामध्ये तुम्हाला हा कोर्स या ठिकाणी मिळत आहे आणि अपडेटेड PDF देखील तुम्हाला या ठिकाणी मिळत असते. या ठिकाणी तुम्हाला फक्त मेसेज करायचा आहे 9284307184 आणि तुम्हाला हे सर्व PDF course फक्त 200 रुपयामध्ये देण्यात येणार आहे. तर चला आता या ठिकाणी आपण आपल्या मेन पॉईंटवर येऊयात. बघा, या ठिकाणी नोटिफिकेशन जी आहे ती पब्लिश झालेली आहे 1 डिसेंबर 2025ला. तर या ठिकाणी महत्त्वाच्या तारखा बघा, date for submission of online application form 1 डिसेंबरपासून तर 31 डिसेंबरपर्यंत या ठिकाणी तुमचं फॉर्म फिलअप करण्यासाठी या ठिकाणी डेट्स देण्यात आलेली आहे. 1 डिसेंबरला चालू झालेली आहे. त्यानंतर लास्ट डेट जी दिलेली आहे ती आहे 31 डिसेंबर. 31 डिसेंबरला या ठिकाणी लास्ट डेट आहे. तर बघा, या ठिकाणी 31 डिसेंबर ही लास्ट डेट आहे.
31 डिसेंबर लास्ट डेट या ठिकाणी ठेवण्यात आलेली आहे. त्यानंतर बघा, या ठिकाणी परीक्षेचं टेंटेटिव्ह शेड्यूल देखील जारी करण्यात आलेलं आहे. टेंटेटिव्ह शेड्यूल काय राहणार आहे या ठिकाणी तुम्ही बघून घ्या. फेब्रुवारी ते एप्रिलमध्ये तुमची या ठिकाणी परीक्षा होणार आहे. तर या ठिकाणी फक्त 2 ते 3 महिने तुमच्याकडे बाकी आहे. या 2 ते 3 महिन्यामध्ये जर तुम्ही चांगला अभ्यास केला तर या ठिकाणी अतिशय चांगली अशी सरकारी नोकरी जी आहे ती तुमच्या समोर चालून आलेली आहे. तर या ठिकाणी बघा, Application form will be accepted through online mode. Online तुम्हाला फॉर्म फिलअप करायचा आहे. कम्प्युटर बेस एक्झामिनेशन जी आहे ती तुमची कंडक्ट करण्यात येणार आहे आणि ती एक्झाम जी आहे ती इंग्लिश, हिंदी आणि सोबत सोबत 13 रिजनल लँग्वेजमध्ये राहणार आहे. त्यामध्ये बघा, आसामीज, बेंगाली, गुजराती, कन्नडा, कोंकणी, मल्याळम, मणिपुरी आणि सोबत सोबत बघा आपली महाराष्ट्राची लँग्वेज मराठी देखील यामध्ये राहणार आहे. ओडिया, पंजाबी, तामिळ, तेलुगू आणि उर्दू अशा प्रकारच्या या ठिकाणी 13 लँग्वेजमध्ये ही एक्झाम होणार आहे. यानंतर बघा, physical standard test, physical efficiency test, detail medical examination, review medical examination and documents verification will be schedule and conducted by the CAPF. या सर्व या ठिकाणी टेस्ट होणार आहे. त्यानंतर बघा, collection of required eligibility certificates, documents from the candidates and their verification will be carried out at the time of detailed medical examination and documents verification by CAPF. या ठिकाणी डॉक्युमेंट्स व्हेरिफिकेशनच्या वेळी सर्व काही सर्टिफिकेट चेक केले जाणार आहे. आणि या ठिकाणी बघा, सर्व काही माहिती आपण या ठिकाणी बघूया. तर या ठिकाणी पे स्केल देखील दिलेला आहे. <coughs> 21,700पासून तुमचा बेसिक पे चालू होणार आहे, ते 69,100पर्यंत राहणार आहे. वॅकन्सीज बघू शकता, डिटेल वॅकन्सीज या ठिकाणी दिलेल्या आहे. तर वेगवेगळ्या प्रकारचे फोर्स आहे या ठिकाणी BSF, CISF, CRPF, SSB, ITBP, IAR अशा वेगवेगळ्या फोर्ससाठी या ठिकाणी वॅकन्सीज दिलेल्या आहे. तर बघा, या ठिकाणी ग्रँड टोटल होत आहे वॅकन्सीचा 25,487. तर वॅकन्सीची काहीही कमी या ठिकाणी नाही आहे. तुम्ही या ठिकाणी कोणत्याही फोर्ससाठी फॉर्म फिल अप करू शकता. तर ही वॅकन्सी टेंटेटिव्ह आहे. ही वॅकन्सी वाढू पण शकते आणि कमी पण करू शकते. या ठिकाणी सर्व काही डिपेंड आहे SSCवर. तर बघा, आणखीन महत्त्वाची माहिती या ठिकाणी नॅशनॅलिटी, एज लिमिट बघून घ्या तुम्ही. एज लिमिट काय दिलेली आहे? तर एज लिमिट 18 ते 23 तुमची एज लिमिट पाहिजे आणि यासाठी जी डेट कन्सिडर केली आहे ते 1 जानेवारी 2026पर्यंत. 1 जानेवारी 2026पर्यंत तुम्ही 18 वर्षाचे झाले तरच तुम्ही हा फॉर्म फिलअप करू शकता किंवा 23 वर्षापर्यंत तुम्ही मॅक्झिमम लिमिट पाहिजे. आणि या ठिकाणी एज रिलॅक्सेशनसुद्धा बघून घ्या.
एज रिलॅक्सेशन बघा, SC STसाठी 5 वर्षाची सूट आहे, OBCसाठी 3 वर्षाची सूट आहे आणि एक्स सर्व्हिसमॅनसाठी बघा 3 years after deduction of the military service render from the actual age as on the date of reckoning. त्यानंतर बघा या ठिकाणी children and department victims केली 1984 रायट्ससाठी 5 वर्षाचे रिलॅक्सेशन आणि बाकीचं तुम्ही बघू शकता डेट. या ठिकाणी महत्त्वाची माहिती आपण या ठिकाणी बघूया, नाहीतर व्हिडिओ फार लांब होऊन जाणार आहे. तर बघा आणखीन महत्त्वाची माहिती सर्टिफिकेट्सबद्दल या ठिकाणी माहिती दिलेली आहे. त्यानंतर या बघा एज्युकेशन क्वालिफिकेशन बघूया. एज्युकेशन क्वालिफिकेशन 1 जानेवारी 2026 नुसार तुमचं एज्युकेशन क्वालिफिकेशन असायला पाहिजे. कॅन्डिडेट जे आहे ते या ठिकाणी 10वी म्हणजे ते मॅट्रिक्युलेशन पास असायला पाहिजे. त्यानंतर एज्युकेशन क्वालिफिकेशन जे आहे ते जे दिले आहे ते असायला पाहिजे. त्यानंतर बघा 10वी पासवरच फक्त ही रिक्रुटमेंट करण्यात आलेली आहे. आणि बघा incentive to NCC certificate holder, जे NCC certificate holder आहे त्यांना इन्सेंटिव्ह देखील भेटणार आहे, बोनस मार्क देखील भेटणार आहे. या ठिकाणी बघा आणखीन अप्लाय कसे करायचे ही देखील माहिती या ठिकाणी दिलेली आहे. त्यानंतर बघा सर्वात महत्त्वाची अप्लिकेशन फीस. तर बघा या ठिकाणी अप्लिकेशन फी फारच कमी ठेवण्यात आलेली आहे. फीस फक्त 100 रुपये ठेवण्यात आलेली आहे. आणि यानंतर बघा अतिशय महत्त्वाची माहिती, वुमन कॅन्डिडेट्स आणि जे candidates SC ST ex serviceman असतात रिझर्वेशनच्या अंतर्गत त्यांना कोणतीही फीस ठेवण्यात आलेली नाही आहे, लक्षात ठेवा. आणि या ठिकाणी पेमेंट तुम्ही UPI मार्फत करू शकता आणि ऑनलाईन देखील करू शकता. त्यानंतर बघा या ठिकाणी सेंटरसुद्धा दिलेलं आहे, एक्झामिनेशनचे सेंटर कुठे कुठे असणार आहे. तर या ठिकाणी सेंटर आणि सेंटर कोड दिलेले आहे. तर तुम्ही तुमच्या रिजनमधले सेंटर जे आहे ते या ठिकाणी निवडू शकता, जेणेकरून तुम्हाला एक्झाम द्यायला या ठिकाणी सोपे जाईल. नंतर बघा स्कीम ऑफ एक्झामिनेशन, या ठिकाणी स्कीम ऑफ एक्झामिनेशन देखील तुम्ही बघू शकता काय आहे. तर कम्प्युटर बेस्ड तुमची एक्झामिनेशन होणार आहे. या ठिकाणी computer based examination will consist of one objective type paper containing 80 question carrying 2 marks. तर 80 मार्काचा ऑब्जेक्टिव्ह पेपर होणार आहे आणि एका प्रश्नाला 2 मार्क राहणार आहे. त्यानंतर बघा ABCD अशा 4 पार्टमध्ये एक्झाम होणार आहे. पार्ट एमध्ये तुम्हाला जनरल इंटेलिजन्स आणि रिझनिंग राहणार आहे. पार्ट बीमध्ये या ठिकाणी जनरल नॉलेज आणि अवेअरनेस, नंतर पार्ट सीमध्ये मॅथमॅटिक्स, पार्ट डीमध्ये इंग्लिश किंवा हिंदी. तर बघा 20-20 मार्काचे क्वेश्चन राहणार आहे, 20-20 क्वेश्चन राहणार आहे आणि प्रत्येक प्रश्नाला 2 मार्क म्हणजे 40 मार्काचा प्रश्न पेपर राहणार आहे आणि एका घंट्यात हा पेपर कंडक्ट करण्यात येणार आहे. तर हे सर्व जे सब्जेक्ट आहे या ठिकाणी बघा रिझनिंग, रिझनिंग नंतर GK, नंतर मॅथ, सर्व याचा PDF course आपल्याजवळ अवेलेबल आहे. फक्त 200 रुपयामध्ये नक्कीच PDF course घेऊन टाका. या ठिकाणी तुम्हाला त्याचा फायदा होणार आहे. फक्त तुम्हाला या ठिकाणी बघा नंबर देऊन देतो 9284307184 या नंबरवर मेसेज करून बघा 200 रुपयाचं पेमेंट करून तुम्हाला हा PDF course विकत घ्यायचा आहे.
त्यानंतर बघा या ठिकाणी all the question will be objective, multiple objective टाईपचे प्रश्न असणार आहे आणि हिंदी, इंग्लिश आणि बाकीच्या 13 लँग्वेजमध्ये असणार आहे. सोबत मराठी लँग्वेजमध्ये सुद्धा तुम्हाला प्रश्न बघायला मिळणार आहे. आणि या ठिकाणी निगेटिव्ह मार्किंग देखील राहणार आहे. 0.25 मार्क कटणार आहे इच रॉंग ॲन्सरसाठी. म्हणजेच या ठिकाणी जर पकडून घ्या, या ठिकाणी जर तुमचे 4 प्रश्न चुकले तर तुमचा एक मार्क जो आहे तो वजा होणार आहे बरोबरपैकी, हे तुम्ही लक्षात ठेवून घ्या. तर आणखी बघा या ठिकाणी ॲन्सर की बघा, तुमची ॲन्सर की देखील या ठिकाणी येणार आहे. ॲन्सर की देखील या एक ठिकाणी येणार आहे. नंतर बघा मॉक टेस्टसुद्धा तुम्हाला या ठिकाणी अवेलेबल करून दिले जाणार आहे, मॉक टेस्ट जी प्रॅक्टिससाठी. त्यानंतर या ठिकाणी बघा सिलेबस देखील दिलेला आहे. जनरल इंटेलिजन्स आणि रेझनिंगसाठी तुमचा काय काय सिलेबस आहे या ठिकाणी पूर्ण दिलेला आहे. या ठिकाणी आपण परत एकदा डिटेल नंतर बघणार आहोत सिलेबसबद्दल. जनरल नॉलेजचा देखील सिलेबस दिलेला आहे, तेच ते हिस्ट्री, कल्चर, भूगोल वगैरे, इकॉनॉमिक्स वगैरे तुम्हाला येणार आहे. यात सर्व काही आपल्याजवळ PDF कोर्समध्ये अवेलेबल आहे. मॅथमॅटिक्ससाठी सुद्धा बघू शकता, प्रॉफिट लॉस आणि रेशो प्रोपोर्शन वगैरे वर क्वेश्चन येणार आहे. नंतर इंग्लिश आणि हिंदीवर फिजिकल इफिशियन्सी टेस्ट बघा, या ठिकाणी फिजिकल टेस्ट देखील होणार आहे, ज्या प्रकारे यांनी माहिती दिली आहे त्याप्रकारे. त्यानंतर बघा फिजिकल टेस्टचा क्रायटेरियासुद्धा या ठिकाणी <coughs> फिजिकल टेस्टचा क्रायटेरियासुद्धा <coughs> या ठिकाणी देण्यात आलेला आहे. बघा या ठिकाणी रेस होणार आहे 5 किलोमीटरची, 24 मिनिटामध्ये तुम्हाला 5 किलोमीटरची रेस करायची आहे आणि फिमेलसाठी 1.6 किलोमीटरची 8-8.5 मिनिटामध्ये. <coughs> त्यानंतर बघा रेसनंतर या ठिकाणी काय काय राहणार आहे. हाईटचा क्रायटेरिया बघा, मेलसाठी 170 सेंटीमीटर पाहिजे, फिमेलसाठी 157 सेंटीमीटर पाहिजे. आणि नंतर या ठिकाणी बघा कास्टनुसार थोडंसं रिलॅक्सेशन देखील तुम्हाला मिळालेलं आहे. <coughs> तर या ठिकाणी मेडिकल एक्झामिनेशनबद्दल क्रायटेरिया दिला आहे, सर्व काही माहिती या ठिकाणी दिलेली आहे. मोड ऑफ सिलेक्शनसुद्धा या ठिकाणी तुम्ही बघू शकता. तर सर्व काही महत्त्वाची माहिती जी बघायची आहे ती आपण या ठिकाणी बघितलेली आहे. तर आणखीन या ठिकाणी जी काही माहिती आहे ती तुम्हाला बघायची असेल तर या ठिकाणी आपलं टेलिग्राम चॅनल आहे Spardha Pariksha Margadarshakवर, त्यावर आपण हा PDF जो आहे तो अपलोड केलेला आहे. हा PDF तुम्ही तिथून डाउनलोड करून घ्या आणि संपूर्ण माहिती तुम्ही त्या ठिकाणी बघू शकता. आणखीन काही डाऊट असेल तर कमेंटमध्ये तुम्ही विचारू शकता. फक्त 100 रुपये फी आहे आणि कास्टवाल्यांना या ठिकाणी कोणतीही फीज नाही आहे, त्यामुळे तुमच्यासाठी अतिशय चांगली सुवर्णसंधी आहे. हा फॉर्म नक्कीच फिलअप करून टाका.
आणि सोबत सोबत बघा, ज्यांना देखील PDF course हवा आहे त्यांनी PDF course नक्की घेऊन टाका. फक्त 200 रुपयामध्ये प्रत्येक भरतीसाठी कामात येणारा हा PDF course आहे. ज्यांनी ज्यांनी हा PDF course घेतला आहे त्यांचं सिलेक्शन कुठे ना कुठे झालेलं आहे आणि आता ज्यांचे ज्यांचे पेपर झाले आहे त्यांनी खूप चांगली प्रगती या ठिकाणी केलेली आहे. तर तुम्हाला देखील घ्यायचं असेल तर मेसेज करा 9284307184वर. चला बघूया पुढील काही अपडेटचे व्हिडिओ घेऊन येऊया. तोपर्यंत धन्यवाद.